Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर नगराध्यक्ष पदाची काटेरी खुर्ची, कोण बसेल राजकीय रणांगणात? आरक्षण सोडत ठरवणार नगराध्यक्ष पदाचे भवितव्य. सोमवारी लागणार सोडत, नवापूरकरांच्या नजरा नगराध्यक्ष पदावर खिळल्या. नवापूर नगरपालिका गेल्या काही वर्षापासून अनेक कारणांनी चर्चेत आहे. शहरातील रस्त्यांची दुर्दशा, पाणी टंचाईचा प्रश्न, कचऱ्याचे ढीग, वाहतुकीतील गोंधळ तसेच अपूर्ण राहिलेली विकास कामे या सर्वांनी नागरिकांच्या संयमाची कसोटी पाहिली. या पार्श्वभूमीवर नगराध्यक्षपद कोणाच्या वाट्याला येणार याची सर्वांना उत्सुकता लागली. सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी नगराध्यक्षपदाच्या आरक्षणाची सोडत होणार असून या सोडतीवर संपूर्ण नवापूरचे लक्ष लागले. शहरातील विविध राजकीय पक्ष आणि स्थानिक गटांनी गेल्या काही महिन्यांपासून आगामी निवडणुकीसाठी तयारी सुरू केली आहे. आरक्षणाची सोडत कोणत्या प्रवर्गासाठी लागते यावरून पुढील राजकीय समीकरणामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. काही पक्षांचे गणित मोडण्याची शक्यता तर काहींना नवा श्वास मिळण्याची चिन्हे आहेत. नागरिकांच्या अपेक्षा मात्र सरळ आहे: सक्षम, प्रामाणिक आणि पारदर्शक नेतृत्व. गेल्या कार्यकाळात अपूर्ण राहिलेली कामे पूर्ण करणे, शहरातील पाणी पुरवठा सुरळीत करणे, सांडपाणी व्यवस्थापन आणि स्वच्छता मोहिमे प्रभावीपणे राबविणे, रोजगार निर्मितीसाठी पावले उचलणे आणि वाहतूक नियोजन सुधारणे ही मोठी आव्हाने या पदासमोर उभी आहेत. नवापूरची नगराध्यक्ष पदाची खुर्ची काटेरी का म्हटली जाते याचे उत्तर इथल्या समस्यांमध्ये दडलेले आहे. अनेक वेळा जनतेच्या अपेक्षा प्रचंड असतात, पण निधीची कमतरता, प्रशासकीय गुंतागुंत आणि राजकीय तणाव यामुळे कामांना विलंब होतो. या सगळ्या परिस्थितीतही नागरिक आता एका निर्धाराने काम करणाऱ्या नेतृत्वाकडे आशेने पाहत आहेत. सोमवारी होणाऱ्या सोडतीनंतर नगराध्यक्षपद कोणत्या प्रवर्गासाठी आरक्षित ठरेल हे स्पष्ट होईल. त्यानंतर शहरातील राजकीय वातावरण आणखी तापण्याची दाट शक्यता आहे. उमेदवारांच्या चर्चा सुरू होतील, गटबाजी पुन्हा डोकावेल तर काही ठिकाणी नवे चेहरे उदयास येण्याचीही शक्यता आहे. नवापूरकर मात्र एका गोष्टीची मागणी करत आहे: शहराचा विकास, स्वच्छता, पाणी पुरवठा आणि रोजगाराच्या संधी. त्यामुळे ही सोडत केवळ एका पदाची नाही, तर नवापूरच्या भविष्याची भविष्यातील वाटचालींची दिशा ठरविणारी ठरणार आहे.